सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council यांच्यातर्फे दिनांक 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असं 4 दिवसांचं होमेथॉन प्रदर्शन नाशिक येथील गंगापूर रोड इथल्या डोंगरे वसतिगृहात आयोजित करण्यात आलंय. याच निमित्तानं 23 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सत्रात प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित आणि निवेदिका किशोरी किनीकर या दोन्ही मुलाखतकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना प्रार्थना यांनी दिलखुलासपणे उत्तर दिलं. या प्रसंगी व्यासपीठावर नरेडकोचे नाशिकचे अध्यक्ष अभय तातेड, वंदना तातेड, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, जयश्री ठक्कर, सचिव सुनील गवादे, गीता गवादे, होमेथॉनचे समन्वयक संतनू देशपांडे, आसावरी देशपांडे, पुरुषोत्तम देशपांडे, सौ शाल्मली देशपांडे, भूषण महाजन आणि मृणाल महाजन यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिकमध्ये या भरलेल्या प्रदर्शनात विविध स्टॉल्सला भेट दिल्यानंतर नाशिक किती बदलतंय याची प्रचिती आली आहे. हे सर्व प्रकल्प बघितल्यानंतर नाशिकमध्ये घर घ्यायला आवडेल अशी भावना प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी व्यक्त केली आहे. या प्रदर्शनात नरेडकोने मराठी कलाकारांचा सन्मान केलाय. सगळ्यांना आपण खूप मोठं व्हावं असं वाटत असतं, परंतु आज तुम्ही कोणत्याही क्षेत्रात स्ट्रगल केल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळेच तुम्हाला जिथे पोचायचं आहे तिथं पोहोचण्यासाठी संयम असणं फार आवश्यक असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिळालेलं यश टिकवून ठेवणं हे देखील खूप महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉल्सला भेट देऊन तेथील गृहप्रकल्पाची पाहणी केली. सर्वात आधी प्रार्थना बेहेरे यांचा पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रार्थना बेहेरेच्या हस्ते घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चांदीचं नाणं भेट देऊन सत्कार करण्यात आला. दुसऱ्या दिवशी देखील 69 फ्लॅटचे बुकिंग. प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सुमारे 14,000 नागरिकांनी भेट दिली, तर 69 नागरिकांनी फ्लॅट, शॉप, प्लॉटचे बुकिंग केलं. 2 दिवसात 24,000 नागरिकांनी भेट दिली असून 99 लोकांनी आपल्या घराचे स्वप्न साकार केले. या सर्वांना नरेडकोच्या वतीनं चांदीचं नाणं भेट देऊन सन्मान करण्यात आला.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. Start, start, start.
एक मिनिट. Silence, silence.
नमस्कार, मी प्रार्थना बेहेरे आणि thank you so much. आज नाशिकमध्ये नरेडको प्रस्तुत होमेथॉनच्या या प्रॉपर्टी एक्सपोसाठी मी आले आणि इथे आल्यावर मला जो प्रतिसाद मिळाला तो इतका इतका छान होता की मला तुम्हा सगळ्यांना एक आवाहन करायची इच्छा आहे नाशिककरांना की नक्की व्हिजिट करा. नाशिकचा जो प्रोग्रेस बघायला मिळतोय, इथे ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होतं ते बघायला मिळतंय आणि तर लवकरात लवकर नक्की व्हिजिट कराल. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल. Thank you, thank you.
Saprem Marathi news, Nashik.